Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता सकाळचे वाजले बघा 6:45 झालेले आहेत. तर आज निघालो आम्ही तुळजापूरला, त्याच्यामुळे लवकर उठले आणि सगळं आवरलेलं आहे. फक्त आता सासूबाईंचंच आवरायचं, तर हे आवरतील नंतरनं. मी भाजीपोळी करून ठेवली बघा, इकडे टाकलेली आहे भाजी आणि इथे पोळ्या झालेल्या आहेत, डब्यामध्ये ठेवले. चहा पाणी सगळं झालेलं आहे. मिस्टरच आता फक्त त्यांचं आवरतील, सासूबाईंचं आवरतील आणि त्यांनाही जायचं आज वाईला, ते जातील त्यांचं आवरून. चला तर मग आता मी माझे केस विंचरते आणि आवरले की पुन्हा तुम्हाला भेटते. अशा प्रकारे माझं झालेलं आहे आवरून. आता मी बॅग घेते आणि मिस्टरांनी चष्मा पुसून ठेवलेले बघा. चला तर मग आता मी निघते, तुम्हाला दाखवते. आम्ही निघताना पिल्लुडी उठल्या का पाहते, मी तिकडे जाते, एक चक्कर मारते विरांशकडे. हे बघा, यांचं रील काढणं चालू आहे.
10+ करायचं, 10+.
हां
10+ करावं लागेल.
हो का, केव्हा तो पण भाजी बघते. चला बंद करते, भाजी झालेली आहे. सासूबाई आत्ता उठलेत बघा. कोबीची भाजी केलेली आहे मी. बघा मुगाची डाळ घालून भाजी केली कोबीची. बंद करते, झाली भाजी. चला 7 वाजत आले. माझ्या लेकीचं आवरलेलं आहे. आता उजेड पडत आलं आहे बघा. आता मग आता थोडं उजेडायला लागले. हो हो, मी विरांशकडे आली बघा. विरांश झोपलेला आहे, सगळेजण खाली गेलेले आहेत, फक्त विरांश, विरांशची मम्मी आहोत. दाखवते तुम्हाला, झोपला आहे अजून. तो उठायच्या तयारीत आहे. तो झोप तसंच तो झोपला आहे, तसंच घेऊन जायचं होतं त्याला. पण आम्ही तुळजापूरला जायला निघालो.
सुस्त प्राणी आहे. भालू नुसता एका जागेवर बसतो आणि खातो.
विरांश झोपलेला होता, तसंच न्यायचं होतं त्याला, पण तो फायनली उठला आणि त्याला घेऊन निघालो आम्ही तसंच.
खा खा खा. नाही ना, दोन दोन भालू होते की नाही, किती गुपू गुपू होते ते, हे की नाही? काळ्या काळ्या कलरचे एकदम, हे की नाही विराज?
हे बघा, मुलीचे सासू सासरे आणि मी, मुलगी आणि जावई असे 5 जण आम्ही निघालो.
हा, काळ्या काळ्या कलरचे भालू होते.
पुढे जावई आणि सासरे बसले तिचे, आम्ही मागे तिघी जण होतो.
काळ्या कलरचे होते का भालू?
कोणत्या कलरचे होते?
अशा प्रकारे विरांशी गप्पा मारत आमचा प्रवास चालू होता. विरांशला पुन्हा झोपायचा प्रयत्न केला गाडीत बसल्यानंतर, पण काही तो झोपला नाही आहे. अरे हळूहळू त्याला कडेवर घेता येतं.
नाही, काय करत नाही, त्याला चालू दे, त्याला सवय.
अरे इथे ससायचं ना, ब्लॅक पण आहे, व्हाईट पण आहे. यू बाई, किती सुंदर ससा आहे बघा बघा बघा.
ससा. हाय ससा.
बघतोय ससा.
अरे बाय, इकडे लांब नको ना बाळा, इकडे.
आम्ही विठ्ठल कामतला उतरलो, इथे थांबलोय आता नाश्ता करण्यासाठी. विठ्ठल कामत. आणि इथे ससे आहेत, छानपैकी ससे आहेत बघा, मस्त आहेत ससे, सुंदर सुंदर ससे आहेत. हे आमच्या विरांश बघा, विरांशला आनंद झालाय खूप.
गेला बघ, आत गेला बघ, झोपायला गेला आतमध्ये.
अरे त्याला <laughs> किती ससे आहेत, मस्त ससे आहेत. गर्दी पण खूप आहे गाड्यांची बघा. हायवेलाच आहे. ए सोना बघ किती सुंदर ससा आहे, व्हाईट व्हाईट कलर आहे बघ. डोळे कसे आहेत बघू.
इकडे बघ, इकडे आलाय बघ, ये. ऐक, पडला.
Red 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 डोळे, रेड रेड.
बाबा, ए, ससा.
ए ब्लॅक पण ससा आहे बघ ना, ब्लॅक व्हाईट.
ससा.
किती छान छान सेपरेट.
हाँ, दो और इडली, मतलब वही है, दो प्लेट इडली, एक सादा डोसा, एक मेदू वड़ा.
मनूनी मनूनी
दो सादा डोसा, दो इडली, एक मेदू वड़ा.
बघू बघ कशी दिसती म्हणून, कशी दिसती. अगो बाई, आजी आणि म्हणून मॅचिंग मॅचिंग केलेलं आहे हो की नाही. छानपैकी हत्ती घोड्याचं लहान मुलांना खेळण्यासाठी पण आहे बघा इथे. इथे रसिकाच्या सासूबाई उभे आहेत. या विरांश आमचा.
दादा गार्डन मध्ये गेल्यावर माहिती का?
कुठे जायचं तुला? सगळं
काय माझं, काय तुझं?
गाडी त्याची
गाडी का माझी आहे, माझी माझी
हा.
गाडी गाडी गाडी.
माझी माझी विलेज माझी. देतो ना मम्माला, देतो ना गाडी, देतो ना, दे ना मम्माला गाडी, दे ना शोना. मम्मा कोणाची आहे? विलांची आहे की नाही? मग मम्माला गाडी द्यायची.
झारखंड
मम्मी मम्मा भलेच देते गाडी विलांशला.
सरळ
हा मग
नाही.
आलं तुळजापूर, आलं का? आलं तुळजापूर.
आलं.
आता हे घाट चालू झाला, घाट. हा नाही उलट ताडा ह्याला ना खायला नाही दिलं बरं झालं. घाटामध्ये त्याला उचमळत नाही तर मग. हा हा हे घाट आहे म्हणून बघ.
काय?
हा आमचे म्हणून हा होय घाट आहे गो बाई.
होय.
आता विलांश कसे बघ ना घाट बघतो आता. कसे घाट आहे बघ.
येताना पण हाच रोड आहे का?
हो घाट लाग
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, काय रे सोना, काय रे म्हण. अगं बाई, माझ्या अंगावर नको घालू ना माझ्या गोदुल्या बोदुल्या शुंद्र बाबू.
कसे घाट लागला बघा म्हणून.
हे गोदुल्या तुझ्या अंगावर घालू का मी? घालू तुझ्या अंगावर? थांब मी घालते आता. हे आली गाडी, आली आली आली, हातावर गेली आणि पाठीवर गेली. आता बघा, आता बघा ही गाडी कुठे चालली आहे बघ. ही गाडी आली हा, आता विराजकडे आली ही गाडी. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. आणि तोंडावरनं पण चालली गाडी.
मलाही नेमकं माहित नाही, खूप वर्षांनी आल्यामुळे कळत नाही ना ते घाट.
आता थांबा, मी परत मी करते.
गाली गाली बघ कशी चालली गाडी म्हणून.
हे बघ, थांब थांब थांब, wait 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 Viransh wait. हे बघ मम्मा, मम्मा काय करते बघ. ही गाडी आली, ही आता विरांशा ना अंगावर. हा इथून बरोबर मी हा मी करते ना.
इथं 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 रस्ते कसे आहेत बघ, लसते लसते लसते.
थांब, आबांकडे देऊन टाकते ही पिशवी. आबा हे जरा इथून फिरवायची त्याला गाडी.
रस्त्याचं काम चालू आहे.
या
अरे बापरे,
असं का?
हा.
चांगलाच घाट आहे हा.
वरतीच असतं देवी.
वरतीच आहे, देवी वरती असते आणि महादेवाचं खाली असतं ना हो.
खाली असत. हो.
हा
महादेवाची बायको आहे देवी ही? नाही ना?
नाही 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 मंदिर म्हणते का.
मग
ए गाडी बिडी माझ्या मागं टाकू नको, गाडी चालवायची. अरे
थांब थांब, ए तसं नको टाकू डॅडाला ना, इथं चढ आहे. आले बघ
नको ना विरांश, आधी समोर टेम्पो असल्यामुळे डाडाचा टेम्पो रे बस,
सरळ
बस आहे मग.
डाडा अर्धा गचकलाय.
लेफ्ट
हे बघ इथे शिवाजी महाराजांचा पुतळा आला बघ.
लेफ्ट लेफ्ट झालं.
शिवाजी महाराजांचा
एक घाट संपला कसला घाट.
शिवाजी महाराजांचा पुतळा.
पुतळा आला.
आमचा भाई विरांश पण शिवाजी महाराजांसारखाच आहे ना, धीट एकदम आहे ना. हे बघ विरांश.
हो.
तू का माझ्या मागे गाडी टाकतोय रे?
ए, ते टाकू नको गाडी.
नको टाकू ना विरांश. डॅडाला गाडी चालव. बघ बघ दे बघ, बाप्पा आला, बाप्पा आला.
बाप्पा बघ. ए बुबा, बुबा बघ, बुबा ते बघ, बुबा समोर गेला बुबा.
ए जय बाप्पा. समोर बुबा गेला का ग?
गेला गेला.
हा, हे बघ पुतळा बघ.
हे बघ बाप्पा, हा बघ मोठा बाप्पा इथे बघ, बघ दिसला का?
पुतळा आहे पुतळा.
हे बघ पुतळ्यावरती बघ, बघ इकडे बाप्पा उभा आहे. हा जय शिवाजी हे ना.
हे बघा, इथं आम्ही आता जय कामत हॉटेलमध्ये आलेलो आहे तुळजापूरमध्ये.
थाली नाही दिसत.
हे बघा, आता जेवायची वेळ, दुपारचे वाजत आले 2, 2ला 10 कमी आहेत. तर आता हा महाराष्ट्रीयन थाळी शेवटी मिळाली आहे.
आमची महाराष्ट्रीयन थाली 150ची आहे.
हे बघा आम्ही चला आता आम्ही जेवतोय, या सगळेजण जेवायला.
इकडे कॅल्क्युलेटर
घे ना तू, घे, आणलं ना.
घे ना.
हा.
आलं आलं, चल.
हे का थाळी आहे, का थाळी घेतली आम्ही. या जेवायला. चला तर मी भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.